स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक सध्या रंगतदार अवस्थेत पोहोचली आहे. वेगवेगळ्या प्रचाराच्या माध्यमातून उमेदवार घरोघरी पोहोचू लागलेत. उद्या संध्याकाळी 5:30 वाजता प्रचाराची सांगता होणार आहे, तर 15 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि 16 तारखेला निकाल लागणार आहे. अपक्ष उमेदवारांनी आज शहरातून प्रचार रॅली काढली आणि प्रभाग क्रमांक 5 मधील भरते पॅनेलचे अपक्ष उमेदवार सुमित भरते, प्रतीक्षा भरते, सचिन भरते या उमेदवारांच्या वतीनं नवशा गणपतीला पाया पडून आशीर्वाद घेऊन बँड लावून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. ही प्रचार फेरी विकासनगर, जवाहरनगर, डेक्कन चौक या संपूर्ण प्रभागामध्ये काढण्यात आली. या प्रचार फेरीला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भरते पॅनेलच्या तिन्ही उमेदवारांनी गेल्या 8 दिवसांपासून घर टू घर जाऊन प्रचार केलाय. हे तिन्ही उमेदवार एकाच कुटुंबातील असल्यामुळं नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास दर्शवलाय आणि भागाचा विकास भरते पॅनलच करणार असं नागरिकांनी सांगितले. शीतल भरते हे एका गरीब कुटुंबातील व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा विजया नावाचं हॉटेल 40 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आले. त्यांनी चहाच्या व्यवसायापासून सुरू केलेला हा व्यवसाय एक मोठा व्यवसाय बनलाय. त्यांनी अनेक गोरगरीब नागरिकांच्या हाताला काम दिले. आज एक सामाजिक कार्यकर्ता आणि सामान्य जनतेचा एक विश्वास सार्थ म्हणून शीतल भरते आणि त्यांच्या कुटुंबाकडे पाहिलं जाते. त्यामुळेच त्यांनी प्रभाग क्रमांक 5 मधून भरते पॅनल उभं करून महायुती आणि शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना चांगलाच घाम फोडलाय. मतदार राजाचा कौल भरते पॅनलकडेच दिसून येतोय. त्यामुळं भरते पॅनलचे उमेदवार विजयी होतील असा निर्धार कार्यकर्त्यांनी केलाय. या प्रचार फेरीला तिन्ही उमेदवारांसह शीतल भरते, त्यांचा परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.